मंडळी, ऐंशी नव्वदचा काळ. त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कप विजयानंतर क्रिकेटचं वेड भारतात पीक पॉईंटला होतं. कपिल देव, सुनील गावस्कर यांनी जे क्रिकेटला ग्लॅमर मिळवून दिलं होतं त्याला आभाळा एवढ्या उंचीवर नेण्यासाठी सचिन तेंडुलकर नावाचं वादळ जागतिक क्रिकेट विश्वावर घोंगावत होतं. सचिनला बॅटिंग करताना पाहून क्रिकेट वेड्या फॅन्सचे आत्मे तृप्त व्हायचे. पण त्याच वेळेला सचिनला बॉलिंग टाकणाऱ्या गोलंदाजांच्या मनात मात्र तितकीच डब्बल भीती असायची. सचिन बॅटिंग करताना त्याच्यासमोर बॉलिंग करणाऱ्या बॉलरांना असा फोडून काढायचा की रात्रभर त्यांना झोप लागायची नाही. पण कोणतंही दडपण न घेता खेळणारा सचिन ऑस्ट्रेलियाच्या shane warne पुढे मात्र जपून जपून बॅटिंग करायचा. मोठे फटके कमी मारणं, विकेट टिकवून खेळणं, स्लोली स्कोरबोर्ड हलता ठेवणं इतकं सचिन करायचा. तेव्हा प्रश्न पडायचा, ज्याचं नाव ऐकून भल्या भल्या बॉलरांच्या काळजात धडकी भरते, मग शेन वॉर्नमध्ये अशी काय खास गोष्ट आहे की सचिन त्याला खेळताना एवढा मान देतोय? पण काही म्हणा, shane warne होताच तसा. त्याच्या बॉलिंगचा अंत लागायचा नाही. तो कधी कुठला बॉल कसा टाकेल, बॅट्समनला कसा गणवेल काही कळायचं नाही. बरं, गडी साठ सत्तर डिग्रीत बॉल स्पिन करायचा, म्हणजे पिचच्या बाहेर टप्पा पडलेला बॉल आता वाईट जाणार म्हणून एखादा बॅट्समन बॉल सोडून द्यायचा आणि नेमका तोच बॉल सत्तर डिग्री टर्न होऊन बॅट्समनचे स्टंप उडवायचा. असं कित्येक वेळा तरी शेन वॉर्ननं अनेकांना आश्चर्याचा धक्का दिलाय. पण त्याच्या फॅन्सना त्याहीपेक्षा मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा त्यानं अचानक या जगातून एक्झिट घेतली. हार्ट अटॅकनं शेन वॉर्नचा मृत्यू झाला असं सांगितलं जातं. पण गेल्या तीन दिवसांपासून शेन वॉर्नबद्दल एक भलतीच बातमी सोशल मीडियावरती फिरताना दिसते आणि ती म्हणजे शेन वॉर्नचा मृत्यू हार्ट अटॅकने नाही तर वायग्रासारख्या गोळीच्या ओव्हरडोसमुळे झाला. शेन वॉर्नच्या हॉटेलमध्ये तशा गोळ्या सापडल्याचा कथित दावा करण्यात आलेला आहे आणि तेव्हा ऑस्ट्रेलियन टीमनं बदनामीच्या भीतीनं सगळ्यांची तोंड बंद केली होती असंही म्हटलं जात आहे. पण नेमकं काय घडलं होतं तेव्हा, शेनचा मृत्यू कसा झाला होता, थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Shane Warne क्रिकेटच्या मैदानावर आपल्या भन्नाट फिरकीनं जगभरातल्या फलंदाजांना नाचवणारा हा खेळाडू ऑस्ट्रेलियाचा अभिमान होता. हा shane warne फक्त बॉलर नसून एक उत्तम कॅप्टन सुद्धा होता. त्याच्या नेतृत्वाखाली राजस्थान रॉयल्सची टीम दोन हजार आठ साली पहिल्याच I P एलमध्ये विनर ठरली होती. त्याच्या नेतृत्वाखाली तेव्हा कुणी मोठे स्टार नव्हते, पण त्यानं तरुण खेळाडूंना घेऊन इतिहास रचला होता. कसोटी क्रिकेटमध्ये तब्बल सातशे पेक्षा जास्त विकेट्स घेणारा shane warne क्रिकेटच्या इतिहासातला एक अजरामर खेळाडू ठरला होता. मंडळी, हा shane warne मूळचा ऑस्ट्रेलियातल्या मेलबर्नचा. लहानपणापासूनच त्याला क्रिकेटची विलक्षण आवड होती. नंतर तो लेग स्पिनकडे वळला आणि तिथूनच सुरू झाली सुवर्णमय कारकिर्दीची सुरुवात. वयाच्या बावीसव्या वर्षी त्यानं एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ऑस्ट्रेलियाकडून कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि लवकरच आपल्या लेग स्पिन गोलंदाजीनं त्यानं नाव कमवलं. त्याच्या बॉल ऑफ the century म्हणजेच एकोणीसशे त्र्याण्णव साली माईक गॅटिंगला आउट केलेला मॅजिक बॉल अजूनही क्रिकेट रसिकांच्या लक्षात आहे. त्याने एकूण सातशे आठ कसोटी विकेट्स घेतल्या, जे त्याच्या काळातील सर्वाधिक विकेट्स होत्या. shane warne केवळ उत्कृष्ट बॉलर नव्हता, तर तो क्रिकेट विश्वातील एक मोठा करिश्माई खेळाडू होता. मैदानावर असो किंवा बाहेर त्याचं व्यक्तिमत्व कायम चर्चेत राहायचं. राजस्थान रॉयल्सला दोन हजार आठ मध्ये I P एलचं पहिलं विजेतेपद मिळवून देण्यात त्याचा मोलाचा वाटा होता आणि म्हणूनच भारतातल्या प्रत्येक क्रिकेट प्रेमीचं त्याच्यावर विशेष प्रेम होतं. दोन हजार बावीस मध्ये त्यानं घेतलेली एक्झिट सगळ्यांच्या मनाला चटका लावणारी होती. त्याच्या आयुष्यात वादही कमी नव्हते. ड्रग्ज टेस्ट प्रकरण असो की त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील गॉसिप, सगळं काही सतत चर्चेत राहिलं आणि तो गेल्यानंतर परत एकदा चर्चेचा विषय ठरलाय तो त्याचा मृत्यू.
मंडळी, शेन वॉर्नच्या मृत्यूबद्दल अनेक धक्कादायक दावे करण्यात आलेले आहेत. त्याच्या मृत्यूच्या तीन वर्षानंतर याबाबत एक मोठा खुलासा समोर आलेला आहे. हा खुलासा ब्रिटिश मीडियाने केलेला आहे. त्या मीडिया रिपोर्टनुसार shane warne हा सुट्टी घालवण्यासाठी आपल्या मित्रांसोबत थायलंडला गेला होता. थायलंडमध्ये शेन वॉर्नने एक बंगला घेतला होता. या बंगल्यातच शेन वॉर्नचा मृत्यू झाला. शेन वॉर्नला हृदयविकाराचा झटका आला असं म्हटलं जात होतं, पण त्याच्या मृत्यूमध्ये काहीतरी गूढ असल्याचा संशय येत होता. कारण शेन वॉर्नच्या मृत्यूनंतर थायलंडच्या पोलिसांनी लगेच त्याचा मृतदेह ऑस्ट्रेलियात पाठवला होता. शेन वॉर्नचं पोस्टमॉर्टमही केलेलं नव्हतं असं म्हटलं गेलं होतं. शेन वॉर्नच्या मृत्यूसाठी त्याच्या रूममध्ये असलेली ती बाटली जबाबदार असल्याचं आता म्हटलं जातंय. थायलंडच्या ज्या अलिशान बंगल्यात वॉर्नचा मृतदेह आढळला होता तिथंच एक सेक्स ड्रग्ज ही सापडलं होतं. पण या प्रकरणाला वेगळं वळण लागू नये म्हणून तपास अधिकाऱ्यांनी तेथून ते हटवलं होतं. डेली मेलच्या रिपोर्टनुसार नाव न सांगण्याच्या अटीवर एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की वॉर्नच्या खोलीत त्यांना कामाग्रा नावाचं पॉवरफुल सेक्स ड्रग्ज मिळालं होतं. रिपोर्टनुसार कामाग्रा हे सेक्स औषध भारतात तयार होतं, पण थायलंडमध्ये डॉक्टरांच्या परवानगीशिवाय सहज मिळतं. पोलीस अधिकाऱ्यांच्या मते त्या औषधाचा ओव्हरडोज शेन वॉर्नच्या मृत्यूचं कारण असू शकतं. पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की वॉर्नचा मृत्यू झालेल्या खोलीतून सदर औषध हटवण्याचे आदेश मिळाले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या माहितीच्या आधारे ज्या खोलीत शेन वॉर्नचा मृत्यू झाला होता तिथून ड्रग्ज हटवण्याचे आदेश वरून मिळाले होते. यामध्ये ऑस्ट्रेलियाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचं दिसून येत होतं. शेन वॉर्नच्या मृत्यूचं कारण अधिकृतरित्या हृदयविकाराचा झटका असल्याचं सांगितलं गेलंय. पण आता या मृत्यूमागे कामाग्राच्या ओव्हरडोसही असू शकतो, पण याबाबत खरं काय ते अजून समोर आलेलं नाहीये. पण मंडळी, हे कामाग्रा नक्की असतंय तरी काय? कामाग्रा हे इरेक्टाईल डिस्फंक्शन औषध आहे. भारतात तयार होणाऱ्या या सेक्स ड्रग्जवर ब्रिटनमध्ये बंदी आहे, पण इतकं असूनही हे औषध थायलंडमध्ये सहज मिळतं. वॉर्नने या औषधाचा किती भाग घेतला हे अस्पष्ट आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार घटनेच्या ठिकाणी उलट्या आणि रक्ताचे नमुने होते, पण आम्हाला जे करायला सांगितलं होतं ते आम्ही केलं. आम्ही तिथून कामाग्रा औषधाचा सर्व खुणा काढून टाकल्या. shane warne हा मनमौजी व्यक्ती होता. कोणतीही गोष्ट करताना तो घाबरला नाही. मग ते मैदानात किस करणं असो की गर्लफ्रेंड बरोबरचं डेटिंग असो, शेन वॉर्ननं नेहमीच बिनधास्तपणे सर्व गोष्टी केल्या. पण शेन वॉर्नच्या मृत्यूनंतर झालेल्या या खुलाशानं हे प्रकरण पुन्हा एकदा नव्याने समोर येऊ शकतं असं आता म्हटलं जातंय. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? खरंच shane warne आणि त्या पॉवरच्या गोळ्यांचा काही संबंध असेल का? कमेंट करून नक्की सांगा. सोबतच vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.